श्री क्षेत्र चळे दर्लिंग देवस्थान यांचा पुजारी मुन्ना पुजारी. चौदा आठ चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी धुलवडीनिमित्त दरवर्षी नेहमीप्रमाणे दर्लिंगाची भाकणूक होते. त्यामध्ये पाच विषय मांडले जातात. पहिला विषय म्हणजे आगोटी. आगोटी ही जाब देवाला विचारतात. ती जाब झाल्यानंतर रोहिणीचा पाऊस, जी काय रोगराय, शेळ्या मेंढ्या, जनावरं, पशुपालन, मनुष्य काय असेल ती जाब झाल्यानंतर आगोटीचा काही त्यांच्यावर संकट येत नाही. दुसरा मृग नक्षत्र. मृग नक्षत्र म्हणजे मृग हे नक्षत्र औंधा परटाच्या घरी पाऊस असून ह्या पा ह्या नक्षत्रात मिरगाचा पाऊस समाधान पडेल असे सांगितले आहे. तिसरा जाब म्हणजे रब्बी. जी काय रब्बीची पिकं असतील ती भरपूर प्रमाणात सोड पडतील आणि भरपूर प्रमाणात रब्बीच्या काय पिकाचा उत्पन्न चांगले निघेल. चौथा म्हणजे राजिक. राजिक म्हणजे राजकारण. राजकारण ही स्थिर राहील म्हणून असं सांगितलेलं आहे. पाचवा म्हणजे गावगाडा. गावगाडा म्हणजे गावात लोक सुख समाधानी राहतील, भांडण तंटा वगैरे, यात्रा सुखरूप होईल, याला गाडगं असं म्हणतात. ही देवाची भाकणूक धुलवडी दिवशी पहाटे पाचच्या सुमारास देवाला आंघोळ घालून अभिषेक करून भाकणूक केली जाते. ही जी परंपरा सालोनसाल आलेली असल्यामुळे ही दर्लिंगाची भाकणूक दरवर्षी दर्लिंग मंदिरात पार पडते.